Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
महाशिवरात्रीचे औचित्य साधून येथील पुरातन संत मुक्ताई पादुका आणि गोपाळकृष्ण मंदिर येथे शिवपुराण कथा आणि कीर्तन प्रवचन पंचदिन महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. महाशिवरात्री निमित्त संत मुक्ताई मंदिरात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येते. याच अनुषंगाने गोपाळपूर येथील पुरातन संत मुक्ताई पादुका आणि गोपाळकृष्ण मंदिर येथे पंचदिन महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. हा महोत्सव पाच ते नऊ मार्चच्या दरम्यान आयोजित करण्यात आला असून यामध्ये हरिभक्त पारायण संदीप महाराज खमणीकर हे महापुराण कथेचे वाचन करणार आहेत. तसेच या महोत्सवामध्ये हरिभक्त पारायण पंकज महाराज मुक्ताई नगरकर, हरिभक्त पारायण दीपक महाराज निंभोरासिमकर, हरिभक्त पारायण विजय महाराज खवले मोताळा आणि हरिभक्त पारायण विश्वंभर महाराज तेजारे यांच्या कीर्तनांचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक नऊ रोजी हरिभक्त पारायण रवींद्र महाराज हरणे यांच्या काल्याच्या कीर्तनाने महोत्सवाची सांगता होणार आहे. याच दिवशी कुंभारखेडा येथील प्रशांत बाळू महाजन यांच्यातर्फे महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. परिसरातील भाविकांनी याचा लाभ घेण्याचे आवाहन प्रशांत बाळू महाजन आणि किरण प्रकाश राव महाजन यांनी केले आहे. आरंभ पर्व न्यूज करिता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.